नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्ड यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ठरलं तर मगचा अर्जुन सुभेदार म्हणजेच अभिनेता अमित भानुशाली सोशल मीडियावर विशेष सक्रिय आहे. ठरलं तर मग मालिकेतील बिग ट्विस्ट म्हणजेच मधुभाऊंची सुटका झाल्याचा भाग रविवारी पुन्हा एकदा प्रसारित करण्यात आला. तसेच या मालिकेचा 900वा भाग 25 ऑगस्ट रोजी प्रसारित होणार आहे. या निमित्ताने तो लाईव्ह आलेला आहे. यावेळी बोलताना त्याने पूर्णा आजी म्हणजेच दिवंगत अभिनेत्री ज्योती चांदेकर यांच्याविषयी भाष्य केलं आहे. ज्योती चांदेकर यांच्या जागी कोणती अभिनेत्री दिसणार किंवा त्यांची जागा कोणी घेणार की नाही याविषयी त्याने खुलासा केला आहे. एका युजरने ज्योती चांदेकर यांच्याविषयी प्रश्न विचारला तेव्हा उत्तर देताना अमित म्हणाला की पूर्णा आजीला आम्ही नेहमीच मिस करणार आहोत. तिची जागा कोणीच घेऊ शकणार नाही. सगळं असं अचानक घडलं की आम्हालाही धक्का बसला आहे. अन्य एकाने विचारलं की ठरलं तर मग मध्ये पूर्णा आजीची रिप्लेसमेंट कोण करणार आहे? त्यावर उत्तर देताना अमित म्हणाला की खरं सांगायचं तर अजूनपर्यंत आम्ही त्याचा विचारही केलेला नाही. अजून आम्ही त्या धक्क्यातून बाहेर आलेलो नाही. काय घडणार आहे पुढे याबद्दल वरिष्ठच निर्णय घेतील. हो, पण पूर्णा आजीची जागा कधीच कोणी घेऊ शकणार नाही असं मी म्हणेन. पूर्णा आजीला कधीच आम्ही विसरू शकणार नाही. त्याच्या या विधानाला दिग्दर्शक सचिन गोखले आणि अभिनेत्री दिशा दानडे यांनीही दुजोरा दिला. त्याचबरोबर पुढे अर्जुन म्हणाला की पूर्णा आजी आहेत आणि त्या आमच्या सोबतच राहतील, त्या कुठेच गेल्या नाहीयेत. ज्योती चांदेकर यांची एक आठवण सांगताना तो म्हणाला की पूर्णा आजी खूपच प्रेमळ होत्या. त्या जेव्हा कधी पुण्याहून यायच्या तेव्हा आमच्यासाठी खूप खाऊ घेऊन यायच्या. कुसुमनेही असे म्हटले की त्या सर्वांना खूप प्रेमाने खाऊ घालायच्या. तर मित्रांनो, मालिकेमध्ये पूर्णा आजीची भूमिका कोण घेणार किंवा त्यांची रिप्लेसमेंट होणार की नाही याबद्दल आपणास काय वाटते हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.